Welcome back to our channel. उन्हाळी वाळवण रेसिपीजमध्ये आज आपण बघणार आहोत कुरकुरीत पांढरे शुभ्र असे साबुदाण्याच्या फेण्या. ह्याला साबुदाण्याचे पळी पापडसुद्धा म्हणतात. तर ह्यातले दोन प्रकार आज आपण बघणार आहोत. नुसते साबुदाणे वापरून केलेले साबुदाण्याचे पळी पापड आणि साबुदाणा बटाट्याचे पळी पापड. ह्याला तुम्ही साबुदाण्याच्या फेण्यासुद्धा म्हणू शकता. रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साबुदाण्याचे पळी पापड करण्यासाठी एक ग्लास साबुदाणे घेऊया. अंदाजे हे पाव किलो साबुदाणे असतील. आता हे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत, पाकडून घेतलेले आहेत. 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्यातून हे धुवून घेऊया आणि हे भिजत ठेवायचे आहेत आपल्याला. साबुदाण्याच्या वरती थोडंसं पाणी येईल इतपतच पाणी ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी छान असे साबुदाणे आहेत ते भिजून तयार झालेले आहेत, छान मोकळे मोकळे तयार झालेले आहेत. आता हे एका दुसऱ्या भांड्यामध्ये हे साबुदाणे आहेत ते सगळे आपण काढून घेऊया आणि आता ह्याचं आपण आता मिश्रण तयार करायला घेऊया. त्याच्यासाठी कुठलंही एक मोठं पातेलं घेतलं तरी चालेल. इथं कुकर घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये 6 वाट्या पाणी आहे ते गरम करून घेऊया. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर ह्यातले 2 वाट्या पाणी आहे ते बाजूला काढून घ्यायचं. गरज वाटली तरच ह्या पाण्याचा वापर करायचा आहे. आता कुकरमध्ये एकूण 4 वाट्या पाणी आहे ते उकळून तयार झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करूया आणि भिजवलेले जे साबुदाणे आहेत ते ह्या पाण्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. छान असं चमच्याच्या मदतीनं मिक्स करून घ्यायचं आणि पाण्यामध्ये साबुदाणे आहेत ते शिजवून घ्यायचे. साबुदाणे शिजायला सुरुवात झाले की असे पाण्यावरती हे तरंगतात वरती येऊन आणि हे 5 ते 10 मिनटामध्ये शिजून आहेत ते तयार होतात. साबुदाणे शिजले आहेत की नाही हे बघण्यासाठी एक प्लेट घ्यायची किंवा एक ताट घ्यायचं आणि त्याच्यामध्ये जे मिश्रण आहे त्यातलं मिश्रण थोडंसं त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं. जर ते पसरलं नाही तर आपलं साबुदाण्याचं पळीपापडचं जे मिश्रण आहे ते तयार झालं आहे असं समजायचं. आता ह्या इथं तयार झालेलं आहे मिश्रण. गॅस बंद करायचा आणि 5 मिनटासाठी हे मिश्रण तसंच ठेवून द्यायचं. 5 मिनटं झाल्यानंतर एखाद्या दुसऱ्या छोट्या पातेल्यामध्ये किंवा भांड्यामध्ये ह्यातलं थोडं थोडं मिश्रण काढून घ्यायचं आणि जो प्लास्टिकचा पेपर मिळतो बाजारामध्ये त्याच्यामध्ये साबुदाण्याचे साधे पळी पापड आहेत ते आपण घालून घेऊया. ही सगळी प्रोसेस करताना गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरच आपण हे साबुदाण्याच्या पळी पापडचं जे मिश्रण आहे ते तयार करून घ्यायचं. आता साबुदाण्याचे साधे पळी पापड आहेत ते घालून तयार झालेले आहेत. आता आपण साबुदाणा बटाटा पळी पापडची रेसिपी बघूया. साबुदाणे भिजवणे, त्याचं पाणी जे आपण 6 वाट्या पाणी घेतलं आहे ते पाणी घेणे. ही प्रोसेस सगळी सेमच आहे, फक्त ह्याच्यामध्ये आपण बटाट्याचा वापर करणार आहोत. म्हणजे पाव किलो जर साबुदाणे असतील तर आपण 3 बटाट्यांचा वापर करणार आहोत. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे, साल काढून घ्यायची आणि त्याचा किस करून घ्यायचा. बटाट्याचा किसचा वापर इथं करणार आहोत. आणि बटाट्याचा किस करून झाल्यानंतर 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्यातून बटाट्याचा किस आहे तो धुवून घ्यायचा. त्याच्यानंतर साबुदाणे जे आपण शिजवत ठेवलेले असतात ते शिजत यायला सुरू झाली की त्याच्यामध्ये हा किस आहे तो ॲड करायचा. टेस्ट करायची गरज वाटली तरच मिठाचा वापर करायचा आहे ह्याच्यामध्ये. जर गरज वाटली तर मीठ ॲड करायचं थोडंसं. आणि जे आपण 2 वाट्या पाणी बाजूला काढून ठेवलेलं असतं ते त्याची गरज इथं लागते आता आपल्याला, कारण की बटाटे शिजण्यासाठी पाणी लागतं, त्यामुळे 2 वाटे पाणी आहे ते ॲड करायचं. आणि बटाटे आणि साबुदाण्याचं हे मिश्रण शिजण्यासाठी 10 ते 15 मिनटं लागतात. आता हे मिश्रण शिजून तयार झालेलं आहे. 5 मिनटं तसंच ठेवून द्यायचं. आणि प्लास्टिकचे जे बाजारात पेपर मिळतात त्याच्यावर बटाटा साबुदाण्याचे पळी पापड आहेत ते घालून घ्यायचे. आता हे कितपत मोठे घालायचे आहेत पळी पापड हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे करू शकता. अशा रीतीनं हे पळी पापड आहेत बटाट्याचे आणि साबुदाण्याचे प्लेन पापड आहेत ते तुम्ही तयार करून घेऊ शकता. 1 ते 1.5 दिवस लागतो हे वाळण्यासाठी आणि एकदा वाळले की हे छान वर्षभर टिकतात. इथं आता सगळे साबुदाणा बटाट्याचे पळी पापड आहेत ते घालून तयार झालेले आहेत. उपवासासाठी परफेक्ट असे पापडचे रेसिपीमधली बटाटा आणि साबुदाणा बटाट्याचे पळी पापडची रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. उन्हाळी वाळवण रेसिपीजमधल्या ह्या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला क्लिक करा, ज्याच्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन आहे ते मिळू शकेल. Thank you for watching.